नमस्कार बालमित्रांनो, आज आपण राजमाता जिजाऊ यांच्याविषयी सुंदर चारोळ्या पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचंय. सह्याद्रीचे कडे पठार, गोदावरी भीमा कोयना, जिजाई तुझेच गीत गाती, जिजाई तुझेच गीत गाती. भाग्यवान आम्ही कारण तुझ्या पदस्पर्शाने पावन झाली महाराष्ट्राची माती, महाराष्ट्राची माती. एक विचार स्वराज्याचा अन पेटल्या लाखो मशाली, एक विचार स्वराज्याचा अन पेटल्या लाखो मशाली. अवघ्या महाराष्ट्राची ऊर्जा म्हणजे शिवबाची माऊली, म्हणजे शिवबाची माऊली. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवराय आणि शंभू छावा, नसते झाले शिवराय आणि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्य ठेवा, नसता मिळाला स्वराज्य ठेवा. थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, नाव तुमचे न मिटणार. महाराष्ट्राचा साज तू रणरागिणीचे रूप तू, महाराष्ट्राचा साज तू रणरागिणीचे रूप तू. अंधारल्या समाजासाठी तेजस्वी किरण तू, अंधारल्या समाजासाठी तेजस्वी किरण तू. मुजरा मानाचा माझा राजमाता जिजाऊला, मुजरा मानाचा माझा राजमाता जिजाऊला. घडविले तिने छत्रपती शिवाजीला, घडविले तिने छत्रपती शिवाजीला. सह्याद्रीच्या शिखरावर भगवे ध्वज फडफडले असते का? सह्याद्रीच्या शिखरावर भगवे ध्वज फडफडले असते का? राजमाता जिजाऊ नसती तर राजा शिवबा घडले असते का? राजा शिवबा घडले असते का? इतिहासातू वळून पहा पाठीमागे जरा, इतिहासातू वळून पहा पाठीमागे जरा. झुकवून मस्तक करशील जिजाऊंना मानाचा मुजरा, जिजाऊंना मानाचा मुजरा. स्वराज्याचा ज्यांनी घडविला विधाता, स्वराज्याचा ज्यांनी घडविला विधाता, धन्य त्या स्वराज्य जननी जिजाऊ माता, धन्य त्या स्वराज्य जननी जिजाऊ माता. जोवरी सूर्यचंद्र तोवरी कीर्ती तुझी, जोवरी सूर्यचंद्र तोवरी कीर्ती तुझी. तूच घडवला स्वराज्याचा राजा छत्रपती, तूच घडवला स्वराज्याचा राजा छत्रपती. त्रिवार असावा मानाचा मुजरा त्या जिजाऊ मातेला, त्रिवार असावा मानाचा मुजरा त्या जिजाऊ मातेला. घडविला जाणता राजा जन्म दिला स्वराज्य गाथेला, घडविला जाणता राजा जन्म दिला स्वराज्य गाथेला. स्वराज्याची सावली ज्यांनी शिवबाला दिशा दावली, स्वराज्याची सावली ज्यांनी शिवबाला दिशा दावली. स्वराज्याची गुढी उभारली धन्य ती जिजाऊ माऊली, धन्य ती जिजाऊ माऊली. धन्यवाद.